मी Saurabh Katalkar स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? तर आता कोकणात तुम्ही तुम्हाला माहितीच आहे की थंडी पण खूप पडते आणि रात्रीची थंडी पडते आणि दिवसाचं किती ऊन असतं तुम्हाला माहिती आहे. तर मी आता बाहेर आलो आहे कारण की आज मी घरीच आहे मित्रांनो. आज जरा साईडवर गेलो नाही कारण की आमचं एका साईडवरचं काम आटपलेलं आहे आणि आता थोड्या दिवसातच शुक्रवारपर्यंत दुसरी साईड चालू करायची आहे आम्हाला. तर मी आता आलो आहे शेताच्या तिकडे बांधावर जातो आहे. आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला मी दाखवलं होतं की आम्ही भुईमुग वगैरे लावलं होतं. तर आता मी ते बघायला जातो कारण की बरेच दिवस माझी तर फेरी काय होत नाही कारण की कामात असल्यामुळे मला इथे यायला भेटत नाही मित्रांनो. तर आता मी आलो इथे, म्हणजे घरातून बाहेर पडलो आहे. आता वाजले आहेत तरी साडेबारा वाजलेले आहेत आणि मला परत स्वराजला पण आणायला जायचं आहे खाली. तो शाळेत गेला आहे, तो दुपारी सुटतो. तर मी आता इथे शेताला म्हणजे शेताजवळच आलो आहे आणि शेंगदाणे आम्ही तुम्हाला बोललो की भुईमुग वगैरे टाकलं आहे, तर मी ते बघायला आलो आहे कितपत असं झालं. पाणी वगैरे लावण्याचं काम चालू असतं रोज. तर आता पण सगळी जागा पूर्ण भिजलेली आहे, तुम्हाला दाखवतो कसं आहे काय. इथे पाईपलाईन वगैरे पण मित्रांनो केले माझ्या मागे, हे बघा, हे बघा, हे पाईपचं कॉक आहे इथे, तर पाईपलाईन वगैरे पण केलेले आहे. तर आता मी इथे आलो आहे. अजून आम्ही दुसरे पण पाईप आणून ठेवले, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे दुसरे पाईप पण आणून ठेवलेत कारण की आपल्याला इथे पाईपलाईन वगैरे पण करायची आहे मित्रांनो. पाईपलाईन केलेली असेल तरच हे पाईपाने आम्हाला पाणी घालायला बरं नाही पडत, कारण की हे बघा, हे पाईप असं घेऊन यायचं, परत एक एक ह्याच्यात सोडायचं, असं बरं नाही पडत. पण आता डायरेक्ट पाईपलाईनच आणलं आहे, म्हणजे पाईप घेऊन आलो आहे आम्ही. तुम्हाला दाखवतो बघा, हे पाईप सव्वाचा पाईप आहे मित्रांनो, पी व्ही सी पातळ कोटिंग आहे. हे पहिले जाडवाले आम्ही आणले होते, ते बरेच टिकले, तरी दोन तीन वर्ष काढले त्यांनी. दोन तीन वर्ष आम्ही लगातार मित्रांनो बरेच वर्ष आम्ही शेंगदाणे वगैरे करतोय, बरं पडतं ते. आम्हाला इथून तेल वगैरे आणायला काय हे पडत नाही, त्याची गरज पडत नाही, कारण की आम्ही घरच्या घरी शेंगदाणे वगैरे करतो आणि त्यांचे तेल वगैरे पाडतो. तरी आम्हाला दोन चार पाच डबे तरी पडतात, मस्त आरामात एक वर्षभर जातो, एक दीड वर्ष जातो. आता केलं तर पुढच्या पावसाळा म्हणजे पुढच्या पावसाळ्यापर्यंत आम्हाला तेल पुरतं ते. तर म्हणून त्याच्यामुळे आम्ही हे शेंगदाणे वगैरे करतो, कारण की हे तुम्हाला माहिती आहे काही मार्केटचं तेल काय खाण्यालायक असं नसतंच ते एकदम. कसं तुम्ही जर त्यातलं काय तुम्ही फ्राय वगैरे करून काय खाल्लात की आपल्याला चव कशी येते तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे आम्ही हे असं करतो. तर तुम्हाला दाखवतो कितपत आता काम झालेलं आहे आणि कितपत आलेले आहेत. हे बघा मित्रांनो, पाणी तर रोज लावलेलं असतं आणि तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा मित्रांनो, इथं पाईप डायरेक्ट एक केला होता कनेक्शन. तुम्ही एक माझी शॉर्ट व्हिडिओ पण बघितले असाल की त्यामध्ये आम्ही इथे हे पाईप मी तिथे जॉईन केला आणि आप्पा तिथे होते आणि तिकडे पुढपर्यंत आम्ही हे पाठवत होतो, पाणी पाठवत होतो. पण आता हे बऱ्यापैकी भिजलेलं आहे, पण तुम्ही बघू शकता कसे वरती आलेले आहेत.
हे बघा लाईनमध्ये टाकलेले आहेत. हे सर्व मित्रांनो आम्हीच केलेलं आहे, हे आम्हीच केलेलं आहे सर्व. आम्ही शेती वगैरे बरंच आम्ही काय काय करतो. भात वगैरे कापून झाल्याच्या नंतर आम्हाला हे असं भाजी वगैरे, अजून भाजी वगैरे पण पेरायची आहे. तर मित्रांनो ऊन पण खूप आहे, मी उन्हातून आलो आहे तर बघायला, कारण की मला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे आज जरा घरी होतो. बोलला आता जरा, जरा जाऊन येतो, बघून येतो काय झालं आहे. तर हे बघा, ह्यावेळी थोडं कमीच केलेलं आहे, कारण की तिकडे वरच्या साईडला आम्ही बरंच करतो, बरंच म्हणजे तरी एक मोठा शेत आम्ही हे करत असतो. हा खालचा पण शेत गेल्या वर्षी केला होता, कारण की आता थोडं पाण्याची पण मित्रांनो थोडी आता बचत केली पाहिजे, कारण की पाणी काय कायम आपण जसं वापरतो तसं काय पाणी राहणार नाही. पाण्याचा साठा हळूहळू आता कमी होत चाललेला आहे. आम्हाला पण थोडी हे समजून आलेलं आहे, कारण की पाणी आता पहिलं जसं पाणी बोरिंगला यायचं तसं पाणी राहिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आम्हाला आता जरा विचार करून पाणी वापरावं लागतं. म्हणून यावेळी काही जास्त केलेलं नाही आम्ही, तर काही केलेलं नाही. आप्पा वगैरे बोलले की थोडं करूया, पूर्ण वसाड सोडून काही आपल्याला उपयोग नाही, कारण की गेल्या वर्षापासून आपण हे शेंगदाण्याचंच तेल खातो, जरा बरं वाटतंय मित्रांनो. ते खा ऑर्गॅनिक तुम्ही जर वस्तू खाल्लात तर तुम्हाला अजून आयुष्य वाढतं, माहिती आहे तुम्हाला, माहितीच असेल. तर असं आहे. आणि आम्ही इकडे बघा तुम्ही कसे वरती आले, मग जरा हे आपण जी मेहनत केली असेल मित्रांनो बघायला खूप मजा वाटते. हे बघा शेताच्या बांधावर असं फिरत राहायचं, बघत राहायचं, जाम खूप मजा वाटते. मी तर याचं बघत असतो, तर मला बरेच दिवस इथे यायला भेटलं नाही त्याच्यामुळे, नाही तर मी इथे येत राहतो. हे बघा आलेत वर, आलेत वर, आलेत छोटू वर आलेत. हे बघा किती मस्त आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. मला तर खूप अशी मजा वाटते बघायला. हे बघा वर वर येत आहेत आता. आता मित्रांनो काय माहिती आहे, पाईपलाईन वगैरे लावलेलं ना आपण, पाईपलाईन लावली की काय बघायची गरज नाही, घरातून पंप लावला, कॉक फिरवला, त्याच्यानंतर झालं. मग फक्त येऊन नजर टाकायची कुठं काय पा पा लाईन चालू आहे, कुठे काय फिरवायचं आहे तेवढंच बघायला लागतं, बाकी काय आपल्याला असं बघायला लागत नाही खास तर. तर असं आहे. तुम्ही इकडे कोकणात बघितलं तर आता भात वगैरे कापून झाल्याच्या नंतर आहे ना, म्हणजे बरेच लोकं शे म्हणजे भाजी वगैरे करतात, काय मुळा पेरतात, मेथी पेरतात, कोथिंबीर पेरतात. आम्ही पण मुळा, मेथी, कोथिंबीर कोथिंबीर पण आम्ही करतो. आता तुम्हाला तिथे मी आमच्या इथे जाऊन दाखवतो, म्हणजे घराजवळ, की मम्मीने आमच्या इथे स्विमिंग पूल पाडला होता, तिथे मम्मीने मिरच्या लावल्या आतमध्ये, कारण की वरतून जे वाहून वाहून जे पाणी येत होतं ना पावसाचं पर्या होता, त्याच्यातून माती पण आली होती भरपूर शेताची. त्याच्यामध्ये मम्मीने मग काय केलं, पाणी आटलं आहे आता, आणि आता मम्मीने तिथे ना मिरच्या लावल्या, तर तुम्हाला मी दाखवतो जाऊन. तर आता इथून आता घरी जायचं प्लॅनिंग आहे माझं, म्हणजे बऱ्यापैकी आलेलं आहे वरती. आता पाईपलाईन बघूया रात्रीचा वेळ भेटतोय का आम्हाला, जसं वेळ भेटेल तसं करायचं आहे. हे बघा हे बघा मित्रांनो, जरा व्हिडिओ क्वालिटी आता तुम्हाला बरी दिसेल माझी, कारण की मी फ-, काल फोन घेऊन आलो आहे नवीन माझ्यासाठी. कारण की माझा जो पहिला फोन होता त्यामध्ये काय मला खास असं काय व्हिडिओ शूट करता येत नव्हती. आता मी डायरेक्ट कुठच्या पण अँगलने व्हिडिओ शूट करू शकतो. त्यामध्ये फोन जरा स्टेबल नव्हता, आता हा बऱ्यापैकी आहे, स्टेबल आहे. बघू पुढे जसं काय ग्रोथ होईल तसं आपण नवीन नवीन फोन घेऊया, म्हणजे आपल्या व्हिडिओसाठी, शूटसाठी. तर आता मी घरी निघतोय. हे बघा, बघून किती मस्त वाटतं मित्रांनो, मस्तपैकी वर आलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दिसेल. हे बघा, आता मी जातोय घरी, बघूया तुम्हाला दाखवतो. इथे मित्रांनो बऱ्यापैकी काय अजून हे झालेलं नाही आहे, कारण की खूप थोडा वेळ जाईल, कारण की आता लवकरच टाकलेले आहेत आणि लगेचच आपण अपेक्षा धरली असं बरोबर नाही. तर हे बघा काय काय येत आहेत अजून. हे बघा, हे बघा खाली जमिनीतून येत आहेत. तर आता बघूया वातावरण बघा, ऊन पण खूप आहे मित्रांनो, पण हे बघायला बरं वाटतंय, किती मस्त वाटतंय, सुटसुटीत झाले सगळं. इथं पण मित्रांनो एक चोंडा फोडून ठेवला आहे आम्ही, पण पाण्याचा विचार करतोय करायचं की नाही, त्याच्यामुळे हे ठेवलेलं आहे. तर आता मी तिकडे जातोय. इथे आप्पांनी पाईपलाईन वगैरे केले. तिथं तो बैल आहे बघा, तो बघा तिथे मम्मी आणि आहे, हे बघा तिथे, तिथं आता जातोय मी, मला दाखवतो. आता मी घराजवळ आलोय मित्रांनो, हे बघा घराजवळ आलेलो आहे. आणि घरी घराच्या साईडला पण तुम्ही बघू शकता ऊन पडलेलं आहे, खूप ऊन आहे मित्रांनो. आता मी म्हणजे दुपारच्या वेळेतच बाहेर पडलो आणि व्हिडिओ शूट करतोय, तर तुम्ही ऊन बघू शकता. पूर्ण हे माथा माझा एकदम तापलेला आहे, डोकं पण तापले, तेल वगैरे पण लावलं होतं मी आज केसांना, त्याच्यामुळे अजून जरा जास्तच झालं आहे. आणि तुम्हाला ते बोललो मिरच्या वगैरे लावल्यात. तर हे स्विमिंग पूल आमचं म्हणजे प्लॅनिंग चाललेलं आहे, कारण की एक तळं पाहिजे घरासमोर. गावाला एक असं स्वप्न असतंच प्रत्येकाचे, आम्ही पण असं तळं पाडलेलं आहे आमचं, हे बघा स्वतःचं. तर अजून काम मित्रांनो खूप बाकी आहे. इकडे हे मी जरा एक लाईन ओढली होती अशी, म्हणजे कारण की खराब पाणी येतो ना, त्याच्यामुळे ते आतमध्ये जातं, इकडे वरतून येतं पाणी तिकडून, ते पाणी यायला नको म्हणून मी असं एक लाईन ओढली होती बघा, अशी लाईन ओढली. तर आता तिकडे पाणी जायचं त्या साईडला. आणि हा मेन जो पारा आहे ना, म्हणजे पाण्याचा जो स्रोत वरतून येतो त्या साईडून, इकडे पण मी चिरे लावले होते बघा, जे चिरे आले होते बांधण्यासाठी ते मी इथे लावून टाकले, कारण की ही जी माती आहे ती वाहून जाते, त्याच्यामुळे मला इथे लावावे लागले हे. <clears throat> आणि पाणी डायरेक्ट येतो तर डायरेक्ट स्विमिंग पूलमध्ये जातो, त्याचा तो जातो, त्याचा एक फायदा झाला आहे मित्रांनो आपल्याला, कारण की जी माती होती वरती शेताची ती खाली आलेली आहे. तुम्ही माती बघू शकता, ते अजून खाली आहे पाच फूट तरी हे उंच होतं मित्रांनो, पण ते खाली आहे आता माती तुम्ही दोन एक फूट मातीच आलेली आहे. आणि वरती मम्मी इथे मिरच्या लावल्यात, हे बघा स्विमिंग पूलमध्ये मिरच्या. इथे अजून काय, हे काय पेरलं का ही मेथी आहे. हां, हे बघा इथे मेथी पण टाकलं आहे मम्मी, मेथी मिरच्या असं टाकलेलं आहे. हे बघा मेथी मेथी मिरच्या. आज मी रात्री पण मित्रांनो इथे फवारणी वगैरे केले रात्री, तरी स तो तिथे हा नेला आहे वाटतं पप्पाने, तो तो तिथे स्प्रेचा एक हे आणला होता, त्याच्या जरा हे कलमांवर वगैरे पण मारले आहे. बघा इथे कलम आहेत, त्या कलमांवर वगैरे स्प्रे मारला. त्याच्यानंतर मग इथे आम्ही हे ह्या मिरच्या ना, माझ्या मागे ज्या मिरच्या आहेत त्यांच्यावर पण मी स्प्रे मारलेला आहे. तर आता बघूया, कारण की पाखरं असं ते पाणी वगैरे खातात ना, त्याच्यामुळे गडबड होते थोडी. तर आता वरती जातो घरी, खूप ऊन आहे बघा, हातबीत काळे पडतील नुसते. हे बघा मस्त कलम विलम दिसतात आपल्याला. तुम्ही रस्ता बघा, पूर्ण सगळं सुकलेलं असं वाटतंय, सुक्कं सुकं झालंय. हे बघा, तर घरी जाऊया, कारण की उन्हातून जास्त बाहेर फिरायला पण बरोबर नाही, काय दुसरंच व्हायचं. हे बघा ते बैलाला पण पाणी द्यायचं, तिथे उन्हात बांधलेलं आहे, म्हणजे सावळी आहे तिथे झाडाला, तिथे बांधलेलं आहे, तर त्याला पाणी वगैरे नेऊन द्यायचं आहे. हे बघा तर घरी जातो. ते आता घरी अंगणात आलो आहे मी, आणि ते मम्मींना तांदूळ वगैरे टाकले सुकत. हे बघा तांदूळ सुकत टाकलेत, गावठी तांदूळ आहेत मित्रांनो. बघा ते ट्रॅक्टर आपला ठेवलं, जरा उन्हात आहे, त्याला सावलीत लावतो थोड्या वेळानं, त्याचे चाकं बदलायचे आहेत. हे बघा तर असं काय चाललंय. हे बघा फिरतोय फिरतोय मी आज. <laughs> तर असं काय आहे, आम्ही शेंगदाणा वगैरे केला आहे, भाजीपाला आता तयारी चालली आहे, कारण की आम्ही काय बाहेरचं जास्त विकत आणत नाही आणि इथे घरचेच घरी काय भाजीपाला जे करतो ना तेच आम्ही हे खात असतो. आम्हाला बरं वाटतं, कारण की बाहेरचं आम्ही काही जास्त आणत नाही, उगाच पैसे पण तिकडे घालायला काही अर्थ नाही, कारण की पै जसे आपण पैसे देतो त्या रेटचं आपल्याला काही अन्नधान्य काय म्हणजे काय भाजीपाला भेटत नाही मित्रांनो. आता सगळीकडे मिलावटच आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही कुठे काय जर वस्तू चांगली घ्यायला गेला तर त्याच्यातच मिलावट असते सगळ्यात. तांदूळसुद्धा आता प्लॅस्टिकचे आलेले आहेत, रेशनला जे तांदूळ भेटतात मित्रांनो त्याचं तर काय बघायला नको. आम्ही शेती करण्याचं एक कारण तेच असतं की आपली येणारी पिढी, आपली जी भाव बहीण भाऊ असतात, आपली जी भावंड असतात, पुढे आपली जी पिढी येणार आहे ती जरा सुदृढ चांगली यायला पाहिजे. हे असं प्लॅस्टिक हे काय मिलावटी खाऊन आपली काय पिढी पुढे काय चांगली चालणार नाही. ओ हो आलो. तर असं आहे, म्हणून आम्ही त्याच्यासाठी आम्ही ऑर्गॅनिक इथे गावाला राहून गावाला राहून तुम्ही प्लॅस्टिकच खायचं असेल तर गावाला कशाला राहायचं आहे, मुंबईतच जायचं ना त्यापेक्षा. म्हणून आम्ही गावाला राहून असे काय ना काय करत असतो, तर आम्हाला बरं वाटतं, गावाला राहण्याचा अभिमान पण आहे आम्हाला. तर कोकणच बेस्ट आहे मित्रांनो सगळ्यात. काम करा, कष्ट करा, तुम्ही एक सुखाची भाकरी खा, मस्त मजेत राहा.
काय एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही. आयुष्य काय आज ना उद्या देवाने पाठवलं आपल्याला, एकदम चांगलंच हे असतं, विचार असतात देवाचे, आज ना उद्या बरं होतं सगळं. तर असं आम्ही ते सगळं केलेलं आहे. तर तुम्हाला आता मी दाखवलं आहे शेंगदाणे, पण पुढे आता प्रोसेस आम्ही जे पाईपलाईन वगैरे जोडू ते तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. हां, त्याच्यानंतर आता असू दे व्हिडिओ आता इथेच मी थांबवतो, कारण की ऊन पण खूप लागलं आहे. ते बैलाला वगैरे म्हणतो बघा माझी वाट बघतो इथे, आता त्याला पाणी वगैरे द्यायला जायचं आहे. तर इथे आता थांबवतो व्हिडिओ. व्हिडिओ मला वाटते तुम्हाला नक्कीच आवडले असेल, कारण की इकडे आता जसं काय कोकणात चाललेलं आहे ते बघायला सा बऱ्याच लोकांना खूप आवडतं, कारण की इकडे गावच्या आठवणी असतात त्यांच्या काय. तर आता इथे व्हिडिओज थांबवतो मी, आणि मी आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आणि आवडलीच असेल, कारण की इकडच्या व्हिडिओ खूप मस्त असतात कोकणातल्या, आपल्या आपल्याला माहितीच आहे. तर एक व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आपल्या जवळच्या मित्रांना किंवा कोकणातील कोण तुमचे मित्र असतील त्यांना एक ही व्हिडिओ शेअर करा आणि सब व्हिडिओला सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. चला आपण भेटूया एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.